साहेबाला माहिती आहे, माझा बाप आणि मी खानदानी श्रीमंत आहे, याच्यासारखे चिंदीचोर नाही. आणि मला कोणी काय मॅनेज करू शकेल का भांदरगे साहेब? कोणीही मला मॅनेज करू शकणार नाही. मॅनेज करायला लय तुरंत त्याला असा किडमिडीत माणूस लागतो, कोणालाही मॅनेज करता येतं. म्हणून मी आपल्याला या ठिकाणी नम्रतेने सांगू इच्छितो की त्यांनी अशा अफवा, आता त्या पायाखालची वाळू सरकायला लागल्यानंतर काही तर बोललं पाहिजे ना. आता इतकं उमेदवार यांनी सांगितलं मला इमानदारीनं, हे म्हणले कल्याणराव इस बारे में तुम्हाला जमता तुम नहीं मत बोलो. खरंच सांगू लागलोय तुम्हाला. भास्कररावकडे गेलो, भास्करराव म्हणले भास्करराव मला म्हणले कल्याणराव वातावरण लय चांगलं आहे, फक्त ते तुम्हाला फक्त ते तुम्हाला ते तुम्ही दुसरा कोणी कॅन्डिडेट दिला औरंगाबादहून इकडून तिकडून तर ते जमायचं नाही. मग म्हणू का हो? यस म्हणा. मग राष्ट्रवादीचे नेते टोपे साहेबाकडे गेलो. टोपे साहेबांनी यावर ना आपलं जमत, जर धक्का दिला ना, हा मी म्हणलं अरे इथं तिघं म्हणायला लागले जमत. मग म्हणलं आता जमत म्हणल्यावर आता नाही म्हणून आपण.